अंगात स्टारचा शर्ट कमरेला लावलेली बंदूक धनंजय मुंडे पंकजा मुंडेंसोबत सोबत फोटो असलेला हा पोरगा नेमका कोण बीडच्या मसाजोक मध्ये घडलेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या कुणानं महाराष्ट्र हादरून निघाला आहे या घटनेमुळे बीडमधील कायदा सुव्यवस्थेचे तीन तिराव वाजलेले असल्याचं दिसून येत आहे भाजप आमदार सुरेश धस आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांना लक्ष केलं जात आहे अवादा वाईंड मिलच्या खंडणीच्या प्रकरणात मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडांवर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे यावरून मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंवर सरकारमधील आमदारांसह विरोधी पक्ष त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवा अशी मागणी करत होता पण आता त्यांना मंत्रिपदापासून देखील दूर ठेवा असा सूर दिसत आहे अशातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमाने यांनी बीडच्या कायदा सुविस्थेवरून काही सवाल उपस्थित केले आहेत दमाने आपल्या ट्विटमध्ये म्हणतात की बीडमध्ये पिस्तुलांची थैमान बाराशे बावीस शास्त्र परवानाधारक इतक्या प्रचंड प्रमाणात शास्त्र परवाने का देण्यात आले तर अमरावती ग्रामीण मध्ये दोनशे त्रेचाळीस शस्त्र परवाने आहेत मग बीड मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर शस्त्र परवाने कुणाच्या वरध आहेत बाराशे बावीस अधिकृत शस्त्र परवाने तर अनधिकृत किती असतील वाल्मिकराड यांच्या नावावर लायसन्स आहे पण त्यांच्याच गटातले कैलास फड व निखिल फड या दोघांकडे कोणतेही लायसन्स नाही मी एस पी नवनीत कावंत यांना मेसेज पाठवला आहे की त्यांना तत्काळ अटक करावी आणि या कराड पहिला द्यावा या सगळ्या परवान्यांची चौकशी लावा अशी मागणी अंजली दमाने यांनी केली आहे तसेच दमाने यांच्या व्यतिरिक्त भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देखील काही गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत धस नेमकं काय म्हणाले ते पाहूयात आणि पिस्तुला शिफारशी कोणाच्या अरे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाड्या पोचता हाणतात तुम्ही आणि बापाचं लायसन पोरग पिस्तोल काय चाललंय या बीड जिल्ह्यामध्ये हा आणि हे लायसन कोणी दिले त्यांना रद्द करावेत आणि त्यांच्या माधव जाधवचं काय दोष होता माधव जाधवच्या कृपा बघितल्या नाही का तुम्ही नमिता मंदिरांचं मतदान कशामुळे कमी झालं माधव जाधवला रटून हाणलंय आणि गोळ्या ते पोलिसांना काय भाषेत बोलतोय ते बारका पोरगा मीडियाला दिसत नाही तुम्हाला तुम्हाला म्हणता येत नाही याच्यावरती ती क्लिप परत परत दाखवा ना महाराष्ट्राला दाखवा जगाला दाखवा त्या माधव जाधव असं वरून तो पोरगा असं बोलतोय कुणाला पोलिसाला अरे आम्ही आता चोपन्न वर्षाचं झालो बाबा पंचावन्न वर्षाचं होतो आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजवून फिटक्या वाजवून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली हा काय नाव आहे ते पोरगा फड नावाचा काहीतरी मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का सगळं गोड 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 दिसतंय का नेमका हा बंदूक बाळगणारा पोराचं नाव काय निखिल फड तसेच अजून एक व्हिडिओ हवेत गोळा मारणाऱ्या माणसाचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे कैलास फड आणि निखिल फड हे बापले आहेत असल्याचं निखिल फडच्या काही इंस्टाग्राम पोस्टमधून आहे निखिल फडच्या इंस्टाग्रामवर आपण पाहिलं तर काही फोटोंमध्ये आपल्याला बंदूक कमरेला लावलेली असल्याचं दिसून आहे याच निखिल फडचा अजून एक विधानसभा मतदानाच्या दिवशीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे या यात शरद पवारांचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या कार्यकर्त्याला महाराण करतानाचा एक व्हिडिओ आहे यामध्ये निखिल तिथे उपस्थित होता आणि पोलिसांसह विरोधकांना अरेरावी करत होता या निखिल फडच्या अकाउंटवर पंकजा मुंडे धनंजय मुंडे यांच्यासोबतचे त्याचे फोटो व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळे कैलास फड निखिल फडकडे खरंच सरकारमान्य धारण परवाना आहे का की फक्त दहशत माजवण्यासाठी बंदूक बाळगतात हा प्रश्न देखील उपस्थित होतो दरम्यान स्वतःच्या परवानाधारक रिव्हॉल्वरमधून हवेत गोळीबार केल्याप्रकरणी जिल्हा पोलिस अधीक्षकांच्या आदेशानुसार परळी शहर पोलिसांनी कैलास फड विरोधात गुन्हा दाखल केला आहे संतोष देशमुख प्रकरण असो किंवा सुरेश दस यांनी बीडमधील कायदा सुव्यवस्थेचे उपस्थित केलेले प्रश्न यामुळे परळीत नक्कीच कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत हेच दिसून येतं दरम्यान परवानाधारक शस्त्रधारकांनी जिल्हाधिकाऱ्यांनी घालून दिलेल्या अटी व नियमांचा भंग करू नये असे केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे ब्युरो रिपोर्ट मुंबईत